नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर समसंबंधावर आधारित आपण काही प्रश्न पाहणार आहोत जे स्कॉलरशिप, नवोदय, मंथन, ए टी एस या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. तर आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आपण प्रश्न पाहिलं, तर आणखी काही प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमची चांगली याची तयारी होणार आहे. तर पहा, पहिला प्रश्न, चारास चौसष्ट तर पाचास किती? तर इथे चार आणि चौसष्ट यांचा काय परस्पर संबंध आहे तो आपल्याला आधी समजून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पाच आणि प्रश्नचिन्हामधील अंक हे आपल्या पर्यायातून शोधायचं असतं. तर पहा, चार आणि चौसष्टचा यांचा काय संबंध आहे? चारचा घन हा चौसष्ट असतो, चार चौक सोळा आणि सोळा चौक चौसष्ट. त्याचप्रमाणे पाचचा घन आपल्याला इथे पर्याय शोधायचा आहे. पाचचा घन काय आहे? एकशे पंचवीस. तर पहा, इथे पर्यायामध्ये तीन नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पंच्याहत्तर येणार नाही, दोनशे पंचवीस येणार नाही किंवा दीडशे देखील येणार नाही. तर पाहूयात पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न, त्रेचाळीसला बावन्न तर एकोणसत्तरला किती? तर इथे पहा, जर तुम्ही बारकाईने पाहिला तर दशक आणि एकक स्थानातील अंक यामध्येच इथे मांडणी केलेली आहे. तर इथे पहा, इथे दशकामध्ये चार आहे तर त्याच्या पुढील संख्या पाच मांडलेली आहे, एककामध्ये तीन आहे तर त्या आधीची संख्या इथे मांडलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे, सहाच्या नंतर येणारी संख्या सात आहे आणि नऊच्या आधी येणारी संख्या कोणती आहे? आठ. म्हणजे अठ्ठ्याहत्तर याचं बरोबर उत्तर असणार आहे. जे पहा पर्यायामध्ये दिलेलं आहे का पाहूयात आपण. तर हो, दोन नंबरच्या पर्यायामध्ये अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर. पुढील प्रश्न पहा, सदोतीसला बारा तर त्रेपन्नला किती हे आपल्याला विचारलेलं आहे. सदोतीसला किती दिलं आहे? बारा. तर हे कशा प्रकारे मांडणी केली आहे ते पाहूयात आधी आपण. तर पहा, तीन आणि सात हजार जर तुम्ही गुणाकार केला तर किती येणार आहे उत्तर? एकवीस. आणि यांची मांडणी ही अदलाबदल केलेली आहे, म्हणजेच बारा केलेलं आहे. त्याचप्रमाणे पाच गुणिले तीन किती येणार आहे? पंधरा. आणि पंधराची उलट मांडणी काय होणार आहे? एक्कावन्न. आहे का पर्यायामध्ये? हो, तीन नंबरच्या पर्यायामध्ये. हे जसं बरोबर उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळे लॉजिक लावून हे प्रश्न सोडवायचे असतात. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न, अठ्ठेचाळीसला सव्वीस तर बहात्तरला किती हे आपला प्रश्न आहे. तर इथे पहा, अठ्ठेचाळीस आणि सव्वीस यामध्ये फरक खूप जास्त आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करून पाहायचं आहे दोन न. मग अठ्ठेचाळीस भागिले दोन म्हणजेच पहा बेदोनी चार येणार आहे आणि बेचोक आठ येणार आहे. मग आता चोवीस आलेलं आहे, परंतु तिथे सव्वीस दिलं आहे, मग अधिक दोन करूयात, बरोबर सव्वीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे बहात्तरला आपण दोन्ही भागून आणि पुन्हा दोन मिळून पाहूयात. बहात्तर भागिले दोन किती येणार आहे? बेत्रिक सहा आणि एक राहिलं बेसक्ख बारा छत्तीस आणि अधिक दोन केल्यावर उत्तर काय येणार आहे? अडोतीस. मग पहा, अडोतीस आहे का पर्यायामध्ये? हो, दोन नंबरच्या पर्यायामध्ये. हेच बरोबर याचं उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आता पाहूयात. पाचवा प्रश्न, पंचवीसला शंभर तर त्रेपन्नला किती? तर पंचवीस चोक शंभर, त्याचप्रमाणे त्रेपन्न गुणिले चार आपल्याला करायचे आहे. चार त्रिक बाराला दोन, हातचा एक येणार आहे. चारी पंचे वीस आणि एक एकवीस, दोनशे बारा हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. तर पहा इथे पर्यायामध्ये दिलेलं आहे, चार नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. यालाच तुम्हाला गोल करायचे विद्यार्थ्यांनो. पाहूयात पुढील प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न पहा, सातास बेचाळीस तर चारास किती? तर इथे पहा सात गुणिले सहा केलं तर बेचाळीस येतं. साताच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे, सात सख्ख बेचाळीस. मग त्याचप्रमाणे चार सख्ख केल्यानंतर चोवीस उत्तर येतं, जे पर्यायामध्ये दिलेलंच नाही आहे. मग अशी चूक आपल्याला करायची नाही, आपल्याला पुन्हा वेगळ्या प्रकारे विचार करायचा आहे. तर इथे पहा सातच्या आधीची संख्या काय आहे? सहा. मग त्याचप्रमाणे आपल्याला चारच्या आधीची संख्या तीन न गुणायचं आहे, सहाने नाही गुणायचं आपल्याला. मग चार त्रिक बारा आहे, जे पर्यायामध्ये आहे दोन नंबरच्या, त्यालाच तुम्हाला टिक करावं लागणार आहे. तर पुढील प्रश्न, व्ही व्ही आय तर X I I question mark. तर हे रोमन अंक आहेत. रोमन अंकामध्ये किती सिम्बॉल्स असतात? सेवन बेसिक सिम्बॉल्स. कोणते आहेत ते? I V, X L, C D M. तर हे देखील आपल्याला सतत रिव्हिजन करायचं आहे. मग आता इथे पहा, व्ही म्हणजे किती असतं व्हॅल्यू? पाच. आणि व्ही आय म्हणजे किती असतं? सहा. पाच आणि एक सहा असतं. मग इथे पहा आपल्याला काय दिलेलं आहे? एक्स आय आय. आणि एक्स आय आय म्हणजे किती आहे? बारा. मग बाराच्या पुढं काय येणार आहे? त्याच्या पुढील संख्या बारा अधिक एक तेरा. मग तेरा रोमन अंकामध्ये कसं लिहितो आपण? दहा अधिक एक अधिक एक अधिक एक म्हणजेच एक्स ट्रिपल I म्हणजेच तेरा असतं, जे आपल्याला एक नंबरच्या पर्यायामध्ये दिलं आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, एक्केचाळीसला पंचावन्न तर अठ्ठावीसला किती? हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर इथे पहा एक्केचाळीस आणि पंचावन्न यांचा काय संबंध आहे? तर आधी आपण पाहूयात. पंचावन्नमधून एक्केचाळीस वजा करूयात. तर पहा पाचातून एक गेलं चार राहिलं आणि पाचातून चार गेले एक राहिले, म्हणजे चौदा. हे जे काही चौदा आहे एक्केचाळीस ते विरुद्ध अंक आहेत, एक्केचाळीसची अदलाबदल करून मिळवलेली अंक आहेत. म्हणजेच काय इथे काय केलेलं आहे पहा बरं विद्यार्थ्यांनो, एक्केचाळीसमध्ये एक्केचाळीसमधील अंकांची अदलाबदल केलेली आहे आणि त्यांची बेरीज करून हे पंचावन्न अंक मिळवलेले आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, अठ्ठावीसमध्ये आ दोन आणि आठ यांच्या अंकांची अदलाबदल करून आपल्याला मिळवायचं आहे. मग पहा आठ आणि दोन दहाला शून्य, हातचा एक, आठ दोन दहा आणि एक अकरा, म्हणजेच एकशे दहा हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. मग पहा दिलेलं आहे दोन नंबरच्या पर्यायामध्ये अगदी बरोबर उत्तर दिलं, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न.
पुढील प्रश्न, सोळा ऐंशी तर पंचवीसला किती?
तर इथे पहा, सोळाच्या पाड्यामध्ये ऐंशी येतो, सोळा गुणिले पाच केले तर आपल्याला ऐंशी मिळतं. त्याचप्रमाणे पंचवीस गुणिले पाच केले तर उत्तर किती येतं? एकशे पंचवीस, जे पर्यायामध्ये दिलेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला आता वेगळ्या प्रकारे इथं विचार करायचा आहे. तर इथे पहा, सोळा आणि ऐंशीचा रिलेशन आणखी कोणत्या प्रकारे लागू शकतो? तर सोळा गुणिले पाच तर केलेलं आहे, परत पाच आपण सहामधून एक वजा केल्यावर देखील मिळवू शकतो. म्हणजेच सहामधून एक गेल्यावर पाच राहिला आणि त्या दोघांचा गुणाकार इथे पुढे दिलेला आहे. मग त्याचप्रमाणे पंचवीस गुणिले आपल्याला काय करायचं आहे? पाचातून दोन गेले किती? तीन, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच पहा प-, पंच्याहत्तर आहे का? हो, चार नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर असणार आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न, दहावा प्रश्न पहा. यल यलला सी दिलेला आहे तर डीला किती? तर हे कोणती संख्या आहेत? तर पहा, हे रोमन संख्या आहेत. मग यलची व्हॅल्यू किती असते रोमन अंकामध्ये? पन्नास, आणि सीची शंभर, म्हणजेच पन्नासच्या डबल शंभर पुढे मांडलेलं आहे. मग आता डीची व्हॅल्यू किती असते? पाचशे. मग त्यानंतर आपल्याला पुढे यम मांडायचं आहे, कारण यमची व्हॅल्यू एक हजार असते, म्हणून तीन नंबरचाच पर्याय आहे अगदी बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, अकरावा प्रश्न, बेचाळीसला दहा तर त्र्याण्णवला किती? बेचाळीस आणि दहा ह्यांचा संबंध आधी आपल्याला शोधून काढायचा आहे. तर पहा, बेचाळीसमध्ये चार आणि दोन हे अंक आहेत, मग चार गुणिले दोन केल्यावर किती येतं उत्तर? आठ. मग आठामध्ये जर आपण दोन मिळवलं तर उत्तर येणार आहे दहा, जे पुढे मांडलेलं आहे. आणि हे दोन आपण चार आणि दोन यांच्या वजाबाकीमधून देखील आपण मिळवू शकतो. तर अशा प्रकारे हे यांचा संबंध आहे. मग त्याचप्रमाणे आता आपल्याला काय करायचं आहे, नऊ गुणिले तीन सत्तावीस, आणि सत्तावीसमध्ये काय मिळवायचं आपल्याला? नऊ वजा तीनचं उत्तर किती येतं? सहा. सत्तावीसमध्ये सहा मिळवायचं आहे. मग सहा आणि सात तेरा तीन हातचा एक तेहतीस, म्हणजेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोणतं आहे? तेहतीस, जे चार नंबरच्या पर्यायामध्ये अगदी बरोबर दिलेलं आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर पुढील प्रश्न बारावा प्रश्न पाहता. तर इथे पहा, इथे मोठा अंक दिलेला आहे तीन पाच सहा चारला सहा, तर सात आठ दोन सातला किती? तर आता आपल्याला पाहायचं आहे की तीन पाच सहा चार आणि सहाचा काय संबंध आहे. तर पहा, या अंकांची आपण बेरीज करूयात आधी. तर अशा प्रकारचे प्रश्न दिल्यानंतर मोठे अंक ज्यावेळेस दिलेले असतात त्यावेळेस त्यांची बेरीज करायची, त्यातल्या अंकांच्या स्थानाची बेरीज करायची आणि मग पाहायचं की काय संबंध आहे. मग पहा, तीन आणि पाच आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार किती आलेलं आहे उत्तर? अठरा. मग अठराला सहा दिलेलं आहे. मग अठराला ज्यावेळेस आपण तीनने भागू त्यावेळेस उत्तर किती येणार आहे? सहा, कारण तीन संग अठरा असतं. अशाच प्रकारचा बदल आपण आता पुढील प्रश्नामध्ये आपण करूयात. मग आधी काय करायचं आपल्याला, या सर्व अंकांची बेरीज करायची. सात अधिक आठ अधिक दोन अधिक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक बावीस आणि हे तेवीस चोवीस, चोवीस भागिले आता तीन करायचं आहे. मग उत्तर किती येणार आहे? आठ. तीन आठ ते चोवीस, आठ आहे का पर्यायामध्ये? हो, दोन नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर असणार आहे, ज्याला तुम्हाला गोल करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न.
एक्स आठ, एक्स कॉमा आठ दिलेलं आहे आणि त्याला पुढे काय दिलेलं आहे? व्ही आय आय आणि दहा, म्हणजेच हे काय आहेत? रोमन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला. ते पहा, एक्स म्हणजेच काय असतं रोमन संख्येमध्ये दहा आणि व्ही आय आय म्हणजेच आठ असतं. म्हणजेच हे जे काही अंक आहेत त्यांचेच एक रोमन आणि एक आंतरराष्ट्रीय अशी मांडणी केलेली आहे. मग अशाच प्रकारे आपल्याला बदल करायचे आहे. व्हीची किंमत किती असते? पाच, ते आपल्याला आंतरराष्ट्रीयमध्ये मांडायचं आहे. आणि तीनचे रोमन अंक काय असतो? तीन आय, तीन I comma पाच हे आपल्याला पाहायचं पर्यायामध्ये. तर पहा, दोन नंबरच्या पर्यायामध्ये अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर रोमन संख्येवर आधारित जे काही प्रश्न असतात ते अगदी सिंपल असतात, ते तुमच्या लक्षात येणार आहे सहजरित्या. प्रश्न चौदावा प्रश्न पहा, सहा दोन एकला दोन एक सहा दिलेलं आहे. तर इथे पहा, आपल्याला लगेच लक्षात येणार आहे की इथे यातीलच अंक हे अंकांच्या स्थानाची अदलाबदल केलेली आहे. तर अशा प्रकारे म्हणजेच शतक स्थानातील अंक एककामध्ये मांडलेले आहे, दशक स्थानातील अंक शतकामध्ये मांडलेला आहे आणि एककातील कुठे गेलेला आहे? दशकामध्ये गेलेला आहे. अशाच प्रकारचा बदल आपल्याला करायचा आहे. शतकातील सहा एककामध्ये गेलेला आहे, मग त्याचप्रमाणे चार एककामध्ये जाणार आहे. दशकातील स्थान शतकामध्ये आलेलं आहे, मग दशक तीन आहे तो आपल्याला शतकामध्ये मांडायचा आहे आणि आठमध्ये येणार आहे. तीन आठ चार हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे, जे एक नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे तेच असणार आहे तुमचं बरोबर उत्तर. त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील तीन सहा दोन एकला चार तर आठ सात नऊ सहाला किती? तर इथे पहा, तीन सहा दोन एकला चार दिलेला आहे. तर आता पाहावं लागेल की यांचा काय संबंध आहे. तर आता पुन्हा आपण वरील प्रश्नाप्रमाणे बेरीज करून पाहूयात. तीन आणि सहा नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन किती येणार आहे? बारा. मग बाराला तीन न भागल्यावर चार उत्तर येतं, म्हणजे वरच्याप्रमाणेच यांचं मांडणी केलेलं आहे. तसंच पाहूयात आता यांचं आहे का रिलेशन. आठ अधिक सात अधिक नऊ अधिक सहा आपल्याला करायचं आहे. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सहा किती आहे? तीस. मग तीस भागिले तीन उत्तर किती येणार आहे? दहा. दहा आहे का पर्यायामध्ये? हो, एक नंबरच्या पर्यायामध्ये आहे. मग हेच असणार याचं बरोबर उत्तर. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला सहसंबंधावर आधारित जे काही संख्यावर आधारित प्रश्न आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लॉजिक लावून सोडवायचे असतात. आणि जर तुम्हाला जर अवघड वाटलं तर तो प्रश्न तुम्ही स्किप करायचा आहे आणि पुढे जायचं आहे, कारण परीक्षेमध्ये आपल्याकडे वेळ कमी असतो, म्हणून आपल्याला वेळेचा व्यवस्थित उपयोग करायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.